तर पंजाबराव डक यांच्या अचूक अंदाजाची राज्यातील शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिक आतुरतेने वाट पाहत असतात केरळमध्ये मान्सून कधी धडकणार त्यानंतर राज्याच्या दिशेने राहणार मान्सून तळ पोकण्यात कधी हजेरी लावणार आणि राज्यात नेमकं किती उपयुक्त पाऊस झाल्यास पेरणी करावी लागेल असे सूचक अंदाज घेऊन दरवर्षी पंजाबराव डक शेतकऱ्यांना होणाऱ्या नुकसानापासून जेवढं काही दूर ठेवता येईल तेवढं ते, ते आपल्या अचूक अंदाजातून प्रयत्न करत असतात अगदी त्याप्रमाणेच यावेळीही पंजाबराव डक यांनी शेतकऱ्यांसाठी या वर्षीच्या मान्सून बाबत केली आहेत या वर्षीच्या खरीपाच्या पेरणीपर्यंत वेळापत्रकच त्यांनी जाहीर केलंय संपूर्ण वेळापत्रक जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये अवकाळी पाऊस पडत आहे त्यामुळे महाराष्ट्रात पाऊस कधी दाखल होणार याबद्दलची उत्सुकता निर्माण झाली आहे महाराष्ट्रात बारा तेरा जून च्या आसपास मान्सून सुरुवात होईल असा अंदाज पंजाबराव डॉक यांनी वर्तवलाय पण पेरणीसाठी उपयुक्त पाऊस जून नंतर सुरू होईल आणि पंचवीस ते सत्तावीस जून नंतर महाराष्ट्रात मोसमातला चांगला पाऊस पडेल असं पंजाबराव डक यांनी सांगितलं पंजाबराव यांच्या अंदाजानुसार यावर्षी जुलै महिन्यात पाऊस भरपूर पडेल तसेच जुलै महिन्यात सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे तर ऑगस्ट मध्ये कमी पाऊस पडेल यानंतर पावसाचा जोर पुन्हा वाढेल सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यातही चांगला पाऊस होईल त्यामुळे महाराष्ट्रात यावर्षी चांगल्या पावसाचा अंदाज आहे दुसरीकडे आय एम डीनेही यावर्षी भारतात चांगला पाऊस होईल असा अंदाज वर्तवला आहे दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे आताच आमच्या व्हॉट्सअप मध्ये सामील व्हा धन्यवाद अँ प्रस्त धन्यवाद